लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजना. माता भगिनींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटतील. <clears throat> आता बऱ्याच माता भगिनींच्या अशा कमेंट होत्या की दादा आम्हाला पैसे आलेले नाहीत, वेगवेगळ्या कमेंट होत्या. त्या कमेंट देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कोणकोणत्या कमेंट आहेत त्या. आणि सर्वात महत्त्वाचे अपडेट, तुमचे सर्व प्रश्न जे काही प्रश्न आहेत ते कमेंट करा, म्हणजे मी त्यावरती व्हिडिओ सविस्तररित्या व्हिडिओ बनवतो. म्हणजे तुमचे प्रश्नांचं एक तुम्हाला माहिती भेटेल की काय तुमचा प्रश्न आहे ते मला लवकरात लवकर कमेंट करा. आता लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेलो आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता एका महिलेचा प्रश्न असा होता की डिसेंबरचा हप्ता अजून आला नाही, कोल्हापूर जिल्हा कधी येणार? आता या महिलांना डिसेंबरचा हप्ता अजून आला नाही, कोल्हापूर जिल्हा कधी येणार? आता मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की डिसेंबर महिन्याचा हप्ता बऱ्याच महिलांना आलेला नाही. तर डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे 1500 रुपयांचा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर या जानेवारी महिन्याच्या हप्त्यासोबत, जानेवारी महिन्याचा हप्त्याच्या सोबतच तुम्हाला डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील दिला जाईल. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एका महिलेचा प्रश्न होता की दादा आम्हाला पैसे पडलेले नाहीत, कधी पडणार आहेत? तर तुम्हाला लवकरात लवकर ताई पैसे पडून जातील. माता भगिनींनो, हे बघा, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. फक्त तुमचं आधार कार्ड आहे ना, तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँकला लिंक पाहिजे, तर पैसे तुम्हाला लवकरात लवकर पाहायला भेटतील. तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. परंतु तुमचं आधार कार्ड बँकला लिंक नसेल तर पैसे भेटणार नाहीत. तुम्हाला या ठिकाणी डिसेंबर महिन्याचा हप्ता 1500 रुपये लवकर पडेल आणि जानेवारी महिन्याचा देखील लवकरात लवकर यासोबतच पडणार आहे. म्हणजे तुम्हाला एकूण या ठिकाणी 3000 रुपये सरकार देणार आहे. लवकर या महिलेचा प्रश्न होता. तर समोर प्रश्न बघू, महिलेचा प्रश्न काय आहे ते या ठिकाणी पाहणार आहोत. जानेवारी कधी मिळणार, म्हणजे या दादाचा प्रश्न असा आहे की जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे? तर जानेवारी महिन्याचा हप्ता हा देखील तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. जानेवारी महिन्याचा हप्ता हा 31 जानेवारीला पडणार आहे. 31 जानेवारीला जानेवारी महिन्याचा हप्ता तुम्हाला भेटून जाईल. तुम्हाला टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. अजिबात टेन्शन घेऊ नका. पैसे जर तुमच्या अकाउंटवरती आले नसतील तर ते लवकरात लवकर येतील. आता दुसरा प्रश्न असा होता की एका महिलेचा, साहेब मला फक्त, आता बघा, साहेब मला फक्त 7,000 रुपये आले आहेत, बाकीचे पैसे आलेले नाहीत, तर काय? तर तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो की या महिलेला 7 हप्ते आलेले आहेत, बाकीचे हप्ते आलेले नाहीत. तर या माता भगिनींना असं सांगायचं आहे की मला तुमचं एक आधार कार्ड आहे ना, आधार कार्ड हे तुमच्या बँकला, आधार कार्ड हे तुमच्या बँकला लिंक नसल्यामुळे तुम्हाला पैसे या ठिकाणी आलेले नाहीत. ते जाऊन तुम्ही लवकरात लवकर लिंक करा.
म्हणजे पैसे तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर तुम्हाला पाहायला भेटतील. जोपर्यंत तुम्ही लिंक करणार नाही तोपर्यंत पैसे तुम्हाला भेटणार नाहीत. तुम्ही चांगली कमेंट करा की तुमचा प्रश्न काय आहे, मी तुमच्या कमेंटवरती एक व्हिडिओ बनवतो. असाच व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ घेऊन येतो मी. फक्त तुम्ही चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. बरेच लोक व्हिडिओ पाहत आहेत परंतु चॅनलला सबस्क्राईब नाही करत. सबस्क्राईब करायला काय जातं तुम्हाला, फक्त एक सबस्क्राईब करा तुम्ही. प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे. ताई तुम्हाला एक काम करायचं आहे की तुम्ही जाऊन तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकला लिंक करायचे आणि तुमची बँक सांगा कोणती आहे. तुमची जर पोस्ट बँक आहे तर सर्वात अगोदर पैसे तुम्हाला भेटले जातील, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. 7 हप्ते पडलेले आहेत, बाकीचे पडलेले नाहीत. लवकरात लवकर तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँकला लिंक करा, कारण तुमचं आधार कार्ड हे डिस्कंटिन्यू झालेलं आहे. कंटिन्यू करावं लागतं तुम्हाला बँकमध्ये जाऊन, ते लवकरात लवकर लिंक करा. तुम्ही तुमच्या बँकला लिंक करत नाहीत ना तोपर्यंत पैसे तुम्हाला पडले जाणार नाहीत. लवकरात लवकर जा सर्व माता भगिनींनो आणि तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँकला लिंक करा. आता पुढचा प्रश्न असा होता की या महिलेचा मला डिसेंबर, ऑक्टोबर, जानेवारी 3 महिन्याचे पैसे आले नाहीत, सोलापूर जिल्हा. आता सोलापूर जिल्ह्यामध्ये या महिलेला प्रश्न आलेले नाहीत. आता माता भगिनींनो तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की डिसेंबर, ऑक्टोबर आणि जानेवारी. आता डिसेंबर आणि जानेवारी हे तर 3000 रुपये येणार आहेत. राहिला प्रश्न ऑक्टोबरचा, हा पण डिस्कंटिन्यू झालेला आहे, कारण तुमचं आधार कार्ड डिस्कंटिन्यू झाल्यामुळं तुम्हाला पैसे आलेले नाहीत. तुमचं आधार कार्ड लवकरात लवकर जाऊन तुम्ही तुमच्या बँकला लिंक करा, पैसे तुम्हाला भेटून जातील, टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आता सर्वात महत्त्वाची अपडेट काय मी तुम्हाला सांगणार आहे. आता डिसेंबर महिन्याचा हप्ता बऱ्याच महिलांना पडलेला नाही, अशा महिलांना जानेवारी महिन्यासोबतच डिसेंबरचा हप्ता देखील पडणार आहे. एकूण तुम्हाला 3000 रुपये भेटणार आहेत. आता सध्या तर फक्त सरकार जानेवारी महिन्याचा हप्ता 1500 रुपये टाकणार आहे, म्हणजे ही योजना 5 वर्ष चालणार आहे. आणि एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला 2100 रुपये वाढवून देणार आहे सरकार. 2100 रुपये तुम्हाला भेटून जातील, 2100 रुपये. तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. 2100 रुपये तुम्हाला एप्रिल महिन्यामध्ये भेटणार आहेत. सध्या तर तुम्हाला जानेवारी, डिसेंबर वगैरे हे हप्ते तुम्हाला 1500 रुपये सध्या तर सुरू आहेत. एकही रुपया वाढून नाही, एकही रुपया कमी नाही. 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटतील. फक्त तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकला लिंक करा, ताई तुम्हाला सगळे पैसे भेटून जातील. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. जर तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी नसेल, तुमचे फॉर्म सगळे व्यवस्थित असतील, तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित असतील आणि तुम्ही सर्व अटीमध्ये जर बसत असाल तर पैसे तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर पाहायला भेटतील. टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आता तुम्हाला एक काम करायचं आहे, मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर दिलीत ना, आता मला एक माझा प्रश्न आहे की तुम्हाला काय करायचं, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, म्हणजे असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला भेटतील. आणि जी काय तुमची कमेंट आहे, ज्या काही कमेंट आहे त्या कमेंट तुम्ही कमेंट करा, म्हणजे त्यावरती एक मी सविस्तर व्हिडिओ बनवत असतो. म्हणजे तुमचे प्रश्न तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सर्व प्रश्न समजून जातील की काय आहे काय नाही, कधी पडणार आहेत पैसे वगैरे, सर्व बाब तुम्हाला समजून जाईल. फक्त तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.